तर लठ्ठपणाचं खरं कारण म्हणजे अनेक कारणं सांगितली, खरं कारण काय की आवश्यकतेपेक्षा तुम्ही जास्त खाता, शारीरिक श्रम करत नाही, त्यामुळे साहजिकच पैसे नुसते कमवत राहिले, खर्चच नाही केले तर आधी खिसा भरतो, मग कपाट भरतं, मग बँकचे डिपॉझिट भर, अशा प्रकारे तुमचा लठ्ठपणा चरबीच्या रूपामध्ये सगळं ते साठवून ठेवलं जातं. जे लोक जेनेटिक्सवर, आईवडिलांवर ब्लेम करतात त्यांच्यासाठी वाक्य आहे की obesity doesn't run in family, the main problem is nobody runs in the family. पळायला सुरुवात करा, आपोआप तुमचं वजन कमी व्हायला सुरुवात होईल. तुम्हाला ते कपड्यांमध्ये M, L, X, XL असे प्रकार असतात. तर ते जेनेटिक्सबद्दल असा जोक केला आहे की according to the test your obesity genetic, most people have XY chromosome, yours are XL. आता थोडक्यात काही गोष्टी तुम्हाला सांगतो की मी या सगळ्या प्रकाराकडे का वळलो. तर 2012मध्ये माझ्या लक्षात आलं की माझं वजन 8 किलो अपेक्षेपेक्षा जास्त आहे आणि म्हणून मी अनेक प्रयोग स्वतःवर केले. आता प्रयोग ह्या शब्दाला फार महत्त्वाचा एक अर्थ आहे, लक्षात घ्या. प्रयोग म्हणजे काय की जसं सांगितलं तसं करणे, 100% तसं फॉलो करणे, त्याला म्हणायचं प्रयोग. म्हणजे तुम्हाला सांगितलं 2 पोळ्या खा बुवा आता 3 महिने, मग तर 2-3 दिवस माणूस 2 पोळ्या खातो, मग तिसऱ्या दिवशी म्हणतो अडीच खाली तर काय होणार आहे, मग म्हणतो कमी खाली तर काय होणार आहे. जे लोक असं 19-20 करतात ते आपल्या प्रयोगाविषयी कुठेही तोंड उघडून बोलू शकत नाहीत, कारण त्यांनी प्रयोगच केलेला नसतो. मी का बोलतोय, कारण मी हे सगळे प्रयोग अतिशय प्रामाणिकपणे केले. पहिला प्रयोग केला उपास करायचा, आठवड्यातून एक दिवस कडक उपास. कडक उपास म्हणजे काय, आषाढी कार्तिकीवाला उपास नाही. आषाढी कार्तिकीचा उपास म्हणजे लोक 15 दिवस आधीपासून प्लॅनिंग करतात की खजूर कधी खायचा, रताळ्याचे काप कधी खायचे, राजगिरीची वडी कधी खायची, असं प्लॅनिंग चालू असतं, खरेद्या चालू असतात. त्याला म्हणून एकादशी दुप्पट खाशी अशी म्हण आहे. पण तसा उपास नाही करायचा, कडक उपास. कडक म्हणजे 24 तास काही खायचं नाही, फक्त चहा मात्र मी प्यायचो. कारण आपल्या सगळ्यांची अशी आपला समज आहे की चहा ही जगातली सगळ्यात निरुपद्रवी पदार्थ कुठला असेल तर तो चहा आहे. त्यामुळे कोणाच्या घरी गेलो आणि त्यांनी चहा नाही विचारला तर आपण म्हणतो चहाचं पाणीसुद्धा विचारलं नाही. इतकं आपल्याला चहा आणि आपलं चहा म्हणजे काहीच नसतं. मग 1.5 महिना हा प्रयोग केला मी आणि वजन केलं, माझं वजन 2 किलो वाढलेलं होतं. मला आश्चर्य वाटलं की वजन आपण उपास केला आणि वजन कसं काय वाढलं. मग मी वाचल्यावर लक्षात आलं की स्टार्वेशन सिग्नल नावाची एक कन्सेप्ट आहे. म्हणजे काय की मेंदूला जर असं वाटलं की आता आज खायला मिळालं बा, पण उद्याचा काही भरोसा नाही. आणि हे कोणाच्या बाबतीत होतं जास्त करून जे लोक आडमधडम उपास करतात, आज सोमवार, उद्या चतुर्थी, परवा आणखीन काहीतरी.
लक्षात घ्या, अशा सगळ्या लोकांचे, तुमच्या ओळखीपाळखीचे जे कुठे लोक असे आहेत जे असे उपवास करतात, त्या सगळ्यांची पोटं सुटलेली आहेत. त्याला कारण हे स्टार्वेशन सिग्नल. कारण हा प्रयोग तिथे फसला. दुसरा प्रयोग केला, रात्री फक्त फळं खायचे, दिवसभर जे हवं ते खायचं पण रात्री फक्त फळं. त्याचा फायदा असा झाला की दुसऱ्या दिवशी पोट साफ व्हायचं, कारण फळामध्ये फायबर खूप असतं. पण वजनावर काही प्रयोग, त्याचा काही परिणाम झाला नाही, म्हणून एक महिन्याने हा प्रयोग थांबवला. मग मला अजून एक प्रयोग मिळाला, माहिती असेल काही लोकांना. पहिल्या दिवशी फळं खायची, दुसऱ्या दिवशी उपाशी राहायचं पूर्ण, तिसऱ्या दिवशी फक्त रस प्यायचे. म्हणजे काय की तुम्हाला गाजर खावंसं वाटलं तर गाजर मिक्सरमध्ये फिरवायचं, त्याचा ज्यूस काढायचा आणि प्यायचा. पण हा प्रयोग मला काही 7-8 दिवसाच्या वर करता आला नाही, कारण आपलं शरीर हे कच्चे पदार्थ फारसं पचवू शकत नाही आणि माझं पोट बिघडलं, त्यामुळे तो प्रयोग 8 दिवसांनी बंद केला. मग मला ते अमेरिकन कंपनीचं डाएट मिळालं इंटरनेटवर, जनरल मोटर्स डाएट. किती लोकांनी केलं आहे? हातवर करा जरा. त्याला आहेत म्हणजे समदुःखी लोक आहेत इथे. आता हे डाएट म्हणजे अमेरिकन डाएट आहे. त्यांनी असं सांगितलं की 4 किलो वजन तुमचं डेफिनेटली कमी होणार तुम्ही जर केलं व्यवस्थित तर. मग ठीक आहे, करून पाहू. पहिल्या दिवशी फक्त फळं, दुसऱ्या दिवशी भाज्या, तिसऱ्या दिवशी भात आणि 6 टोमॅटो, मग एकदा 6 केळी, अर्धा लिटर दूध आणि शेवटच्या दिवशी एक मोठा बटाटा, त्याच्यावर चीजचा तुकडा आणि एक वाईनचा ग्लास. अमेरिकन कंपनी वाईनचा ग्लास कशा करता? 4 किलो वजन कमी झालं, सेलिब्रेट करा. हा प्रयोग केला आणि खरंच माझं 8 दिवसांनी वजन 4 किलो कमी झालं. म्हणजे अपेक्षे जेवढं 8 किलो कमी करायचं होतं त्यापैकी 4 किलो कमी झालं. आणि त्यांनी सांगितलं की हा प्रयोग तुम्ही मध्ये 4-5 दिवस गॅप घ्या आणि किती वेळ करू शकता. मी म्हटलं आता अजून एकदा केलं की झालं, एवढा वेळ वाया घालवला आपण, याची काही आवश्यकता नव्हती. मग म्हटलं चला आता हा प्रयोग परत करायचा, पण मध्यंतरी कुठेतरी गावाला गेलो 8-10 दिवस, त्यामुळे मला काही तो प्रयोग करता नाही आला. मग म्हटलं चला सोमवारपासून चालू करावं. परत वजन काट्यावर उभा राहिलो, वजन पुन्हा जागच्या जागी आलेलं होतं. म्हणजे जे गेलं 8 दिवसात ते पुन्हा 10 दिवसामध्ये जागच्या जागी येऊन पोचलं. <clears throat> मग आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक औषधं, त्याचाही प्रयोग केला. आमच्याकडे औरंगाबादला एक प्रख्यात डॉक्टर आहेत, तेल प्यायला देतात, नाव घेणार नाही, नाव घेण्याची आवश्यकता नाही. पण एक गोष्ट सांगणं महत्त्वाचं आहे की आयुर्वेद आणि होमिओपॅथी या अतिशय चांगल्या पॅथी आहेत. या पॅथींमध्ये खूप लोकांना चांगली औषधं, चांगला गुण येतो. परंतु जे लोक वजन कमी करण्याची दुकानं टाकून बसलेले आहेत त्या लोकांना माझा विरोध आहे. कारण आयुर्वेदाचं तत्व काय बघा, प्रत्येक माणसाची म्हणजे सगळ्या माणसांची विभागणी वात, पित्त, कफ आणि याचे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स अशी केलेली आहे. त्यामुळे आयुर्वेदामध्ये एकच औषध 100 लोकांना लागू पडेल असं नसतं.
सर्दी झालेल्या 10 लोकांना 10 प्रकारची औषधं मिळू शकतात आयुर्वेदामध्ये, कारण तुमची प्रकृती परीक्षण करून ते ठरवतात. आमच्यासारखं नाही, मॉडर्न मेडिसिनसारखं पॅरासिटामॉल दिलं की सगळ्यांना ताप कमी होणार, आज इतकं सोपं नाही त्यांचं काम. होमिओपॅथी तर आणखीन पुढे त्याच्यापेक्षा एक पाऊल. क्लासिकल होमिओपॅथी असं म्हणते की प्रत्येक माणसाचं एक औषध आहे आणि ते औषध तुम्ही त्या माणसाला दिलं की त्याचे सगळे आजार बरे होतात, असं त्यांचं म्हणणं आहे. मग होमिओपॅथीमध्ये तर प्रत्येक माणसाला वेगळं औषध द्यावं लागतं. असं असताना जर कोणी बत्रा स्पेशालिटीवाला तुम्हाला मेसेज करत असेल की आमचं हे औषध घ्या, तुमचं हेअर लॉस थांबेल किंवा तुमचं वजन कमी होईल, तर असे लोक त्यांची पॅथीसुद्धा प्रामाणिकपणे प्रॅक्टिस करत नाहीत, म्हणून या लोकांना माझा विरोध आहे. पण ते आयुर्वेदिक डॉक्टरांकडे पण मी गेलो, त्यांनी माझं वजन केलं, ते म्हणाले तुम्ही पॉटबेली आहात. ढेरपोट्या म्हटलं तर राग येतो, पॉटबेली म्हटलं तर आपल्याला वाटतं बरं आहे काहीतरी, पॉटबेली म्हणजे ढेरपोट्या. पण ठीक आहे, मग आता काय करायचं? ते म्हणे तुम्ही असं करायचं की हे तेल घ्या, प्या. मग ते सकाळी उठल्या उठल्या पहिलं काम म्हणजे तेल प्यायचं. किती? पहिल्या दिवशी 30 ml, मग 45, मग 60, असं करता करता शेवटच्या दिवशी मी 150 मिलीलिटर तेल पिलं. बरं, तेल म्हणजे अतिशय भयंकर होतं, म्हणजे त्याला चवच नव्हती काही. कडू पदार्थ पिणं सोपं आहे, पण चव नसलेला पदार्थ पिणं अतिशय अवघड आहे. आणि ते तेल पिल्यानंतर दिवसभर मळमळ व्हायचे. त्यांनी सांगितलंच होतं की मळमळ होईल, पण जर तुम्हाला भूक लागलीच तर तुम्हाला 2 पदार्थ खायला परवानगी आहे, ज्वारीची भाकरी आणि ताक. हा प्रयोग पण मी केला. बस महिन्याभरामध्ये माझं वजन 1.5 किलो कमी झालं. कारण सकाळी उठल्यानंतर काय खायचं तर ज्वारीची भाकरी आणि ताक, एवढंच मला अलाउड होतं, बाकी काही खायचं नाही. मग मी त्यांच्याकडे गेलो महिन्याभराने, मी म्हटलं माझं वजन 1.5 किलो कमी झालं आहे, आता मी नेहमीचं कधी खायला लागायचं? ते म्हणाले किती कमी करायचं? म्हटलं 8 किलो. ते म्हणाले जेव्हा 8 किलो कमी होईल तेव्हा तुम्ही खाऊ शकता बाकीचं. आता याचा परिणाम असा झाला की कोणी मित्र जेवायला बोलवे ना, ते म्हणाले ये खाता भी नहीं पिता भी नहीं, इसको बुला के क्या फायदा. आणि मग माझ्या लक्षात आलं की माझं आयुष्य हे ज्वारीची भाकरी आणि ताक खाण्यासाठी निर्माण झालेलं असू शकत नाही, कारण असं किती दिवस खाणार मी. आणि जेव्हा मला हा साक्षात्कार झाला तेव्हा मी बफेमध्ये जाऊन मस्त जेवढं काही खायला पदार्थ होते तेवढं सगळ्यावर ताव मारला आणि जे काही वजन 1.5-2 किलो कमी झालं ते पुन्हा 15 दिवसामध्ये मी मिळवलं. कारण या डाएट प्लॅनमुळे माझा जेवणातला आणि जीवनातला रसच गेला. होमिओपॅथी औषधं पण झाले, त्याने काही उपयोग झाला नाही. मग मला ते हिरोईनचं पुस्तक मिळालं.
Don't lose your mind, lose your weight. खूप लोकांनी विकत घेऊन वाचलं असं मी ऐकलं. म्हणजे तर स्टीफन हॉकिंग आत्ता गेले अशात, त्यांना कोणीतरी विचारलं की सर तुमचं थेरी ऑफ टाईम वगैरे जी पुस्तकं आहेत ती तर खूप लोकांनी वाचली आहे. तर ते म्हणाले की it is the most sold but the least read book, की विकलं खूप गेलं पण वाचलं फार कमी लोकांनी. कारण एक स्टेटस सिम्बॉल आमच्या दिवाणखान्यामध्ये स्टीफन हॉकिंगचं पुस्तक आहे, तसंच कदाचित या हिरोईनचं पुस्तक असं झालं असू शकेल असं मला वाटतं की प्रत्येक ज्याला कोणाला वजन कमी करायचं होतं त्याने ते घरात पुस्तक आणून ठेवलं. त्यात खूप चांगला सल्ला दिला होता, जगातल्या सगळ्या लठ्ठ लोकांना आवडेल असा सल्ला दिलेला आहे, दर 2-3 तासाला काहीतरी खा. आता खाऊन खाऊनच त्यांनी वजन वाढवलेलं आहे. त्याला आता ऑफिशियली आपण सांगितलं डायटिंग करायच्यासाठी की तुम्ही आता खा म्हणून, पण हा प्रयोग सुद्धा मी प्रामाणिकपणे केला. मग कॉलेजला जाताना मी काय करायचो, 3 डबे घेऊन जायचो. म्हणजे सकाळी उठलं 6-6:30 की चहा बिस्किटं काय असेल ते, मग 7:30 8ला नाश्ता, मग डिपार्टमेंटला गेले की पहिला डबा उघडायचा, त्याच्यामध्ये पोळी भाजी चटणी ते खायचं. मग 1:30 वाजता दुसरा डबा उघडायचा, त्याच्यामध्ये भात वरण तूप लिंबू अमुक तमुक कोशिंबीर. आणि मग 3:30-4ला जरा डायटिंगवाला डबा काढायचा, दुधी भोपळ्याच्या 3 फोडी, 2 काजू, 3 मनुके, अक्रोड. काय लठ्ठ लोकांचा मोठा प्रॉब्लेम आहे. त्यांना तुम्ही सांगितलं काय हवं ते खा, त्यामुळे हे काय सल्ला आहे का? पण त्यांना आम्ही चांगला सल्ला द्यायला लागलो आजकाल, तो असा की 7 खारका घ्यायच्या, त्या अशा उभ्या मांडून ठेवायच्या, <clears throat> वरच्या 2 आणि खालच्या 2 काढून टाकायच्या, आणि मग 3 नंबरवालीचा डावा भाग खायचा, 4 नंबरवालीचा उजवा भाग खायचा आणि 5 वालीचा डावा खायचा. असं सांगितलं की म्हणून वाह काय सल्ला दिला डॉक्टर साहेब, किती फी आहे तुमची. मग ते झालंच. पुन्हा 5:30ला घरी आलं की पुन्हा काहीतरी खायचं, 7:30ला खायचं, 9:30ला परत खायचं. चुकून रात्री 12:30 1-1:30ला जाग आली तर किचनमध्ये जाऊन पाहायचं खायला काय. मला असं वाटायला की माझ्या डोक्यात काय मी प्रश्न असतो की आता काय खायचं, आता काय खायचं, आता काय खायचं. म्हणजे मी नेहमी कंपॅरिझन करत असतो की ज्या महिला नोकरी करतात त्यांना नेहमी एक प्रश्न डोक्यात असतो, तो म्हणजे संध्याकाळी भाजी काय करायची. तसं मला डोक्यात कायम काय खायचं काय खायचं असा प्रश्न असायचा. मग मला लक्षात आलं की बा आयुष्य असं असू शकत नाही माणसाचं की तो कायम खाण्याचा विचार करेल, कारण जगण्यासाठी खाणं वेगळं पण खाण्यासाठी जगणं हा प्रकार जरा वेगळा झाला. आणि महिन्याभरातच माझ्या लक्षात आलं की ह्या डाएट प्लॅनमुळे बेल्ट आपला काही लागत नाही आहे, पण हा प्लॅन इतका चांगला होता की मला सोडवला गेला नाही, म्हणून अजून महिनाभर केला. आणि मग 2 महिने लक्षात आलं की वजन माझं 4 किलो वाढलेलं आहे. तर वाढणारच होतं, एवढं खाल्ल्यावर काय होणार.